हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहोत. तर सर्वप्रथम तुमचा स्वागत करतो आणि भरपूर दिवसानं व्लॉग टाकत आहोत, त्याच्यासाठी माफी मागतो. तर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर आता हा आमचा पैलवान जेवण करत आहे आणि ते श्रावणी, आता हे श्रावणी जेवण केलं ना, इकडे येऊन झोपली हा. आणि आता हा जेवण करत आहे, तिच्या जेवल्या जाग्यावर बसला. ऐ तर मागून पूर्ण शर्ट भरली. तिथून उठ म्हणलं तर का म्हणते माहीत आहे का, तुलाच कपडे धुवायचे आहेत, असा उलटा बोलते पहा मला हा पोरगा. आता आजच्या दिवस करून घे म्हणलो मज्जा, उद्यापासून आहे शाळा, सकाळी नऊ वाजतापासून गेला कराय ते शाळेमध्ये चांगला एक वाजेपर्यंत येस नाही घरी. साडेआठ वाजता, साडेआठ नाही आठ वाजता माझी सिरियल लागते लक्ष्मी निवासची. सिरियल नाही पाहू दिलो म्हणून जेवण नव्हता करत, हे सॉरी कार्टून पाहू देत नव्हतं म्हणून जेवण नव्हता करत. आणि आता कार्टून लावून दिलं तर जेवण करत आहे. आणि पहा ना सिस्टीम त्याची बसाची, दादो जेवण करायची सिस्टीम पहा. दादू इकडे पाय
मी ना पाहिला
पाय ना रे दादू, दादू आता माझा राग आलाय बरं त्याला. दादोस आज मस्त शाळेची शॉपिंग झाली, bag, tiffin bag, compass, pencil, वही, खोटरबर, पुस्तकं आणि ते पाना लहानची गाडी, खाना ते चपाती अर्धी खाली चालली. आता उठून कुठे जाते का, लेंगडीवर नेस आहे पहा ना कसा.
आता मी
आता मी नाही जेवत,
आता
<laughs> लेंगडीवर नेस अगं म्हणजेच ना खाना घेणं बेसनं लेंगडीवर नेस. आता इकडं आणून बसत आहे. आणि आमच्या घरातला पसारा पहा, सारा दिवसभर करत बसतो तरी होतेच. आता का करते, आता बरोबर त्या खुर्चीवर जाते, समोर बसते त्या टीव्हीच्या खुर्चीवर जाऊन बसून. का पाडते का बापा? हम्म. बरोबर आहे. तो पॅन्ट तरी वर तर घेणार आहे, सगळ्या दिसत आहे ना व्हिडिओमध्ये. आता याचा खेळ पहा, नवीन खेळ. आता याच्यावर उशी मांडलं ना, आता का करते का, आता गाडी गाडी खेळल. गाडीचा नाद काय सुटे नाही. तिकडं बसणार.
का करतायस तसा? आता त्या खुर्चीच्या एका टोकाहून गाडी सोडल, दुसऱ्या टोकापर्यंत ते गाडी जाईल. इंटेलिजंट झाला आता सुरू खेळ.
झाले झालं. मम्मीचा झालाय.
पहिले असा खेळ कधी खेळल्या का तुम्ही? पहा बरं, घरात जागा कमी होती गाडी खेळासाठी, तर खुर्ची आडवी मांडून त्या खुर्चीवर खेळत आहे. दादू, कुठून शिकलास रे हा गेम? तर चला, व्हिडिओ येथेच थांबवतो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.